सुविचार. आत्मसन्मान ही खरी समृद्धी आहे. स्वतःला कधीही कमी लेखू नये. आयुष्य हा एक सुंदर प्रवास आहे. संघर्षातून समाधानाची खरी परीक्षा होते. नम्रता हा माणसाचा दागिना आहे. चांगला संभाषण आणि चांगली संगती हे चांगले मार्ग आहे. बोलून विचार करण्यापेक्षा बोलताना विचार करणे हे खूप गरजेचे आहे. हा झाले चांगले विचार. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. तुम्हाला काही याच्यात आणखीन विचार माहीत असले तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता बघूया पुढचे सुविचार. कष्ट आणि प्रयत्नाशिवाय यश मिळत नाही. नम्रता ही माणसाची गुरुकिल्ली आहे. जीवनात प्रत्येक दिवस संधी घेऊन येतो, त्याचा लाभ घ्या. सत्य मार्गाने चालल्यास नेहमी विजय मिळतो. जीवन म्हणजे हा एक प्रवास आहे, नेहमी शिकायला भेटते. तर हा झाले नवीन हे सुविचार. तर आता अजून पण मी काही सुविचार घेऊन येणार आहे, तर ते बघूया आपण पुढे. चला तर मग आता ज्ञान हेच खरी खजिना आहे. ज्ञान ही प्रगतीची गुरुकिल्ली आहे. वाचन आणि ज्ञानाच्या सागराचे द्वार आहे. प्रश्न विचारणे ही ज्ञान शोधण्याची पहिली पायरी आहे. धन्यवाद.